नमस्कार, मी Vinod Patil. सगळ्यात पहिल्यांदा आपण हा व्हिडिओ जो तयार करत आहोत तो इयत्ता सहावीमध्ये प्रवेश घेणारे विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालय निवड चाचणी परीक्षा देऊन इयत्ता सहावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश पाहिजे आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. अंकगणितातील दहावा घटक, ज्या घटकाचं नाव आहे परिमिती व क्षेत्रफळ, बहुभुजाकृतीची परिमिती, चौरस, आयत व त्रिकोणाचे क्षेत्रफळ. या घटकाच्या बाबतीत विद्यार्थ्यांचा थोडासा गोंधळ उठतो की यामध्ये काही सूत्र आहेत आणि ते सूत्र जर का आपण एकदा समजून घेतली मग त्यावर आधारित जे प्रश्न आहे ते सोडवायला आपल्याला सोपं सोपे जातात. त्यामुळे आपण सगळ्यात पहिल्यांदा सूत्र समजून घेऊया या ठिकाणी. आणि ते समजून घेण्याआधी बहुभुजाकृती म्हणजे काय, तर बहुभुजाकृती म्हणजे अशा आकृत्या, अशा गणितीय आकृत्या ज्या आकृत्यांमध्ये दोन किंवा तीन किंवा त्यापेक्षा जास्त भुजा असतात अशा आकृत्यांना बहुभुजाकृती असं म्हणतात. ज्यामध्ये आपण चौरस, आयत व त्रिकोण या तीन गोष्टी आपल्याला प्रामुख्याने या घटकामध्ये शिकायच्या आहे. तर चौरस म्हणजे काय? चौरस म्हणजे अशी भौमितिक आकृती ज्या आकृतीला चार भुजा असतात आणि चार कोन असतात, अशा आकृतीला आपण चौरस असे म्हणतो. त्याचप्रमाणे आयत, आयता आयतामध्ये आयत आपण ह्या ठिकाणी काढून घेऊया आणि आयताला समजून घेऊ. आयत म्हणजे ज्या चार भुजाची जी आकृती ज्यामध्ये दोन भुजा अमोरासमोरच्या ज्या भुजा आहेत त्या समान असतात. या ही एक भुजा सारखी आहे आणि हिच्यासोबत ही त्याच्या विरुद्ध दिशेला असलेली सारखी आहे. त्याचप्रमाणे इथे सुद्धा या भुजा सारख्या आहेत. अशा भौमितिक आकृतीला आपण आयत असं म्हणतो. या पाठामध्ये आपल्याला त्रिकोण, त्रिकोणाचे परिमिती कशी काढायची, चौकोनाची परिमिती, आयताची परिमिती कशी काढायची, सोबतच त्रिकोण, चौकोन आणि आयत यांचा यांचे क्षेत्रफळ कशा पद्धतीने काढलं जातं या गोष्टी आपण प्रामुख्याने शिकूया पहिल्यांदा. आणि नंतर मग त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि त्याची उत्तरे आपण कशी सोडवायची याकडे लक्ष आपण देऊया. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी बघणार आहोत आयताची परिमिती. आयताची परिमिती, हा आयत आपण या ठिकाणी काढलेला आहे. कुठल्याही भौमितिक आकृतीची परिमिती आपल्याला काढायची म्हटल्यानंतर त्या भौमितिक आकृतीला दिलेल्या बाजूंची बेरीज, जेवढ्या बाजू आहेत त्या सगळ्या बाजूंची बेरीज म्हणजे त्या भौमितिक आकृतीची परिमिती असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. मग आपण इथे आयताची परिमिती जी आहे त्याचं सूत्र लिहून घेऊया. आयताची परिमिती आयताची परिमिती काढण्याचं सूत्र आहे दोन गुणिला लांबी अधिक रुंदी, लांबी अधिक रुंदी. बघा समजा या ही आपल्याला आयत दिलेला आहे, याची जर आपल्याला परिमिती काढायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, हे लांबी आहे, लांबी लांबी किती आहे, दोन आहे, सारखे आहेत म्हणून इथे दोन गुणिला लांबी अधिक रुंदी, रुंदी या जे दोन बाजू आहेत त्या सारख्या आहे. आणि आपण काय म्हटलं की परिमिती म्हणजे चारही बाजूंची बेरीज, त्यामुळे आपण त्याच्यासाठी सूत्र कसं म्हणतात की दोन गुणिला लांबी अधिक रुंदी, म्हणजे दोन लांब्या आणि दोन रुंद्या या यांचा आपल्याला काय करावं लागणार आहे, बेरीज करावी लागणार आहे आणि त्यामुळे आपल्याला मिळेल परिमिती सहज. त्यानंतर आपल्याला चौरसाची परिमिती त्याचप्रमाणे काढायची आहे. चौरसाची परिमिती, चौरसाच्या परिमितीचं सूत्र मग काय व्हायला पाहिजे, तर आपण या ठिकाणी समजा चौरस काढून घेऊया. चौरसाची जर आपण आकृती काढली तर आपल्याला चौरसाचं या ठिकाणी आपण चारही बाजू काय असतात, सारख्या असतात. आणि आपण काय म्हटलेलं आहे की परिमिती, कुठल्याही भौमितिक आकृतीची परिमिती म्हणजे त्याच्या चारही बाजूंची बेरीज. मग या ही एक बाजू, ही दुसरी बाजू, ही तिसरी बाजू, ही चौथी बाजू. समजा ही बाजू आठ सेंटीमीटरची असेल उदाहरणार्थ, तर किती बाजू झाल्या, चार. म्हणून काय करू आपण, चार गुणिला आठ, आठ सेंटीमीटरची एक बाजू आहे आणि एकूण बाजू किती, चार, <clears throat> म्हणून चार गुणिला बाजू असं केले असता आपल्याला काय मिळेल, त्याचे परिमिती मिळेल चार गुणिला बाजू. मग ती बाजू जेवढी असेल तिथे त्याची आपल्याला किंमत काढावी लागेल. अशा पद्धतीने आपण चौरसाची सुद्धा परिमिती काढू शकतो. त्यानंतर बहुभुजाकृतीची परिमिती असं म्हटलेलं आहे. बहुभुजाकृतीची परिमिती म्हणजे आता बहुभुजा म्हणजे तीन पेक्षा जास्त भुजा, तीन किंवा तीन पेक्षा जास्त भुजा असेल तर त्या आकृतीला आपण बहुभुजाकृती म्हणतो. मग इथे बहुभुजाकृती म्हणजे आपण परिमिती चौरस, आयत व त्रिकोणाची परिमिती शिकत आहोत. पंचकोन असेल, षटकोन असेल, अष्टकोन असेल किंवा इतर काही कोन असतील तर त्या आकृतीची जर आपल्याला परिमिती विचारली तर त्यात दुसरं तिसरं काहीही न करता दिलेल्या सग आकृतीच्या बाहेरील बाजूंची काय करायची आहे, आपल्याला बेरीज करायची आहे. बहुभुजाकृती आकृतीची बेरीज आपण बघूया इथे. बहुभुजाकृती आकृतीची परिमिती, बहुभुजाकृती आकृतीची परिमिती होईल बहु बहुभुजाकृती कृतीची बहुभुजाकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. आपल्याला काय करावं लागेल, जी जी कोणती आकृती असेल तर त्या आकृतीमध्ये दिलेल्या बाहेरच्या सर्व ज्या बाजू राहतील त्या बाजूंची आपण काय करणार, बेरीज करणार. ते कोणाची परिमिती कशी काढायची ते आपण या ठिकाणी बघूया. त्रिकोण म्हणजे ज्या भौमितिक आकृतीला तीन भुजा आणि तीन कोन असतात, त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंच्या लांबींची बेरीज. आता आपण याआधी सुद्धा शिकलेलो आहोत की कुठलीही बहुभुजाकृती आकृती असेल तर तिची परिमिती म्हटल्यानंतर तिच्या तिला जितण्या जेवढ्या भुजा दिलेल्या आहेत त्या भुजांची बेरीज म्हणजे परिमिती. मग समजा त्रिकोण हा असा एक त्रिकोण असेल आणि याची जर परिमिती काढायला लावली तर आपल्याला काय करावं लागेल, या हा समभुज त्रिकोण आहे, तीनही भुजा सारख्या आहे. एक भुजा जर आपल्याला पाच सेंटीमीटरची असेल तर याचा अर्थ ही सुद्धा पाच सेंटीमीटरची आहे, ही सुद्धा पाच सेंटीमीटरची आहे. तर तीनहीची बेरीज केली असता, तीनही भुजांची बेरीज केली असता पंधरा सेंटीमीटर असे त्याची काय होईल, परिमिती होईल. मग हा कोण त्रिकोण समभुज त्रिकोण असो, काटकोन त्रिकोण असो किंवा समद्विभुज त्रिकोण असो, ज्या दिलेल्या बाजू आहे त्या बाजूंची आपण काय करायची आहे, बेरीज करायची आहे. म्हणजे दिलेल्या बाजूंची बेरीज म्हणजे त्या भौमितिक आकृतीची परिमिती असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, म्हणता येईल. पुढे आपण शिकूया आता आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ मध्ये पहा, क्षेत्रफळ काढताना त्या आयताची काय करायची आपल्याला, लांबी गुणिला रुंदी. आपण या ठिकाणी आयत या आधी सुद्धा परिमिती काढताना जाणून घेतलेला आहे. इथे आपल्याला क्षेत्रफळ काढताना सुद्धा आपण आयताचा विचार करूया. ही आहे त्याची लांबी आणि ही आहे रुंदी. लांबी सारखी आहे, रुंदी सुद्धा सारखी आहे. मग आता आपल्याला याची भौमितिक आकृतीची जर आपल्याला परिमिती काढायची असेल तर आपल्याला सूत्र काय, लांबी गुणिला रुंदी. दिलेली जेवढी लांबी असेल आणि रुंदी असेल, एक एकदा लांबी घ्यायची एकदा रुंदी, त्यांचा गुणाकार जो येईल तो सेंटीमीटर मध्ये असेल तर सेंटीमीटर स्क्वेअर आणि मीटर मध्ये असेल तर मीटर स्क्वेअर, किलोमीटर मध्ये असेल तर किलोमीटर स्क्वेअर, अशा पद्धतीने तो येईल. त्याचप्रमाणे आता चौरसाचे क्षेत्रफळ जर आपल्याला काढायचे असेल तर चौरस त्याच पद्धतीने काढला जाते. जसे आपण आयताचे क्षेत्रफळ शिकलो, परिमिती शिकलो, परिमितीमध्ये काय बाजूंचे बेरीज आहे आणि यामध्ये काय आहे क्षेत्रफळामध्ये तर एक बाजू गुणिला दुसरी बाजू, त्या दोन बाजूंचा आपल्याला काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे. आयताच्या क्षेत्रफळामध्ये लांबी मोठी असते, लांबी गुणिला रुंदी करायचा आहे आणि चौरस जर असेल तर दोन बाजूंचा गुणाकार, असं केल्यास आपल्याला त्याचा काय मिळेल, क्षेत्रफळ मिळेल. त्याचप्रमाणे त्रिकोणाचे क्षेत्रफळ जर आपल्याला काढायचे असेल तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लक्षात घेऊया आपण.
हाफ एक छेद दोन गुणिला पाया गुणिला उंची. त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचा सूत्र या ठिकाणी आपण लक्षात घेऊ. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर पाया एक छेद दोन गुणिला पाया गुणिला उंची. एक छेद दोन म्हणजे याचे दोन भाग आहे. पाया हा पाया या ठिकाणी दिलेला आहे, गुणिला आपल्याला काय करायचे आहे, जी उंची आहे ती. या दोन च आपण इथे जर मूल्य टाकलं, व्हॅल्यू टाकली तर आपल्याला त्याचं त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायला मिळते. आता काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढायचे, त्यासाठी एक छेद दोन काटकोन करणाऱ्या लांबींचा गुणाकार. काटकोन करणारी लांबी कोणती आहे, काटकोन करणारी लांबी ही आहे, तर त्याचा काय करायचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. लांबी.